हनुमान व्यायाम शाळेचे खेमचंद उर्फ गणेश भोई यांची महाराष्ट्र कबड्डी संघामध्ये जळगाव जिल्ह्यातर्फे या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे आणि ते आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहे.
पैलवान म्हणा.
त्यानिमित्त या ठिकाणी सर्व हनुमान व्यायाम शाळेचे संचालक मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच या ठिकाणी उपस्थित असलेल्या मल्लांतर्फे खेमचंद उर्फ गणेश भोई यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याने तो स्वीकारावा आणि त्याची उत्तरोत्तर अशाच प्रकारे प्रगती होऊन त्याने देशाचं नेतृत्व करावं अशी हनुमानाच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि हनुमंतजींच्या आशीर्वाद आशीर्वादाने त्याची उत्तरोत्तर प्रगती हो या ठिकाणी अशा प्रकारचे आशीर्वाद देऊन मी शुभेच्छा संपवतो.
आज हनुमान व्यायाम शाळेच्या जनरल बॉडी मीटिंग, संचालक मंडळाची मीटिंग चालू असताना आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमचे सुनील भाऊ अध्यक्ष आणि आम्ही सर्व वरिष्ठ काय म्हणतात सर्व संचालक मंडळ, विशेष करून आमचे बाळासाहेब चव्हाण यांच्या सर्वांच्या उपस्थित आताच म्हणजे परवाच मला समजल्याप्रमाणे येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला आमचे आपल्या व्यायामशाळेचे मल्ल कबड्डी प्लेयर जिल्ह्यातून महाराष्ट्राला खे महाराष्ट्राचं नेतृत्व, जिल्ह्याचं नेतृत्व करायला जात आहे. हे आमचे एकनाथ मामा पैलवान यांचे लहान भावाचे चिरंजीव आहे दिलीप कालू भोई, ते पण माझे मामा आहे, त्यांचा लहान मोठा चिरंजीव आहे, हा कबड्डी खेळायला जातोय. म्हणून आम्ही सर्व पैलवान लोकांनी, सर्व संचालक मंडळांनी त्यांचा छोटाखानी सत्कार केला.
विषय असा होता की गावात चर्चा सुरू आहे की हनुमान व्यायामशाळेचे अध्यक्ष बदलले जाणार आहे. आता तुमची मीटिंग झाली, त्यामध्ये काय विषय झाले?
हे बघा, तुम्ही जे ऐकलं ते खरं होतं. आम्ही आजच्या मीटिंगमध्ये जे आम्हाला आपल्या मतदारसंघाचे खासदार, आपल्या भारताचे मंत्री सन्माननीय क्रीडा मंत्री खडच्याताई रक्षाताई खडसे यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही मीटिंग बोलवली. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्हाला आम्ही याच्यात काय सुधारणा करायची करून देऊ, पण तुम्ही तुमचा अध्यक्ष बदलावा. त्यासाठी आम्ही सर्वांना बोलवून सर्व हजर राहून त्या विषय घेतला. सर्वांमध्ये असं ठरलं, सर्वांनी एकेकानी प्रत्येकानी सुनील काळे सोडल्यावर दहाच्या दहा उरलेल्या संचालकांनी, विशेष आमचे आमंत्रित सदस्य बाळासाहेब चव्हाण यांनी सुद्धा हेच मत केलं की त्या माणसाला काढण्यात काही अर्थ नाही, त्यांना काढायचं नाही. व्यायामशाळा जशी आहे तशी का ना, चांगली हो का ती आणखी पडून जाऊ, पण सुनील काळेच अध्यक्ष राहतील.
हां.
आणि मग मी तुम्हाला काय असेल ते अनुदान देईन. मग आम्ही त्यासाठी सर्व संचालकाचं मत जाणण्याकरता सर्वचे सर्व संचालक तातडीनं बोलवून आमचे सेक्रेटरी सचिव संजीवभाऊ बाविस्करांना आप विषय सर्वांना समजून सांगल्यावर प्रत्येकाने वेगळे वेगळे वेगळे, विशेष करून आमचे विनोद भाऊ झोपे, विशेष करून आमचे संजय कमलाकर चौधरी, विशेष करून एकनाथ मामा पैलवान, सुप्रू मामा पैलवान, आपले शंकर शेठ पटेल, या सर्वांनी चौथा मी, आम्ही सर्वांना हे ठरवलं की राहतील तर सुनील भाऊ काळेच अध्यक्ष राहतील, त्यांना काढवण्यात येणार नाही, हे सर्वांमध्ये ठरलं. एकनाथ मामा वगैरे आम्हाला तर त्याचा खूप वाईट वाटलं आहे दोघा तिघांना, आम्हाला रडू सुद्धा आला आहे एकनाथ मामा आणि मला स्वतः.
मी सर्वप्रथम या व्यायामशाळेचे वस्ताद उपाध्यक्ष आदरणीय नामदेवदादा मोरे, सचिव आदरणीय संजीव भाऊ बाविस्कर, सहसचिव आमचे माजी अध्यक्ष आदरणीय गणेशदादा यांचे पुत्र निलेश भाऊ झोपे, विनोद भाऊ झोपे, त्यानंतर या व्यायामशाळेचे ज्येष्ठ आदरणीय सुप्रूदादा सोनवणे, चुडामन काका झिपरू धनगर वाघ, त्यानंतर आमचे आमचे नेते मार्गदर्शक कुस्ती क्षेत्रातले आदरणीय एकनाथदादा पैलवान, त्यानंतर आमचे व्यायामशाळेचे संचालक आदरणीय रामदासदादा माळी, त्यानंतर दुसरे संचालक आदरणीय संजयदादा चौधरी, त्यानंतर शंकर सेठ पटेल, त्यानंतर आपले दिनेश बापू देशमुख नाही आहे पण त्यांनी त्यांचं मत इथे व्यक्त केलं, चुडामण काकांचं घेतलं नाव. सर्व जे सदस्य जे आहे आपल्या अकराचे अकरापैकी दहा सदस्यांनी आज इथे मिटिंग घेतली. मिटिंगला मी इथे आलो आणि त्यावेळेस विषय आला, पहिल्या बैठकीचं अध्यक्षस्थान मी सोडलं आणि कारण की विषय अत्यंत गंभीर होता, त्या मी आदरणीय आपले उपाध्यक्ष आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक की ज्यांच्या प्रेरणेमुळे व्यायामशाळा इथे दिसते, एकनाथ दादा सुब्रदादा यांच्या प्रेरणेमुळे त्यांना मी एकनाथ आपल्या नामदेवदादांना या बैठकीचं अध्यक्षस्थान इथे मी सुचवलं आणि आमचे बॉस आदरणीय सुब्रदादा सोनवणे यांनी त्याला अनुमोदन दिलं. आणि त्यावेळेस त्यांनी पहिला विषय घेतला संजय बोलणे की बा आम्ही आदरणीय या देशाच्या क्रीडा राज्यमंत्री आणि आमच्या मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार रक्षाताई खडसे यांचे अभिनंदन करण्यासाठी कोथळी या गावी त्यांच्या निवासस्थानी गेलो होतो. अभिनंदन केलं, व्यायामशाळेला अधिक निधी पाहिजे अशी मागणी केली, परंतु ताईंना तिथं काही ताईंनी तिथे या सर्व सन्माननीय संचालकांनी आमचे माजी अध्यक्ष आदरणीय गणेशदादा झोपे यांनीच मला हे व्यायामशाळेचे कागदपत्र वगैरे, व्यायामशाळा तू कर, तूच करू शकतो या व्यायामशाळेचा विकास जीर्णोद्धार, अशा या विश्वासाने त्यांनी मला हे संपूर्ण कागदपत्र आणि व्यायामशाळेचा चार तेच अध्यक्ष होते, त्यांनी मला इथे दिला आणि दादाही होते.
हा.
दादांच्या समोर आपल्या क्रीडा राज्यमंत्री आदरणीय रक्षाताईंनी त्यांना पहलवान लोकांना आमच्या मंडळींना सांगितलं की या व्यायामशाळेच्या अध्यक्षपदावरून सुनील काळे यांना काढा, त्यावेळेस मी या व्यायामशाळेसाठी निधी देईल, अशा प्रकारची माहिती मला इथे संचालक मंडळांकडून कळाली. त्यावेळेस मी आदरणीय दादांना आणि बैठकीत विषय मांडला, माझी भावना मांडली की जर कधी माझ्या जाण्याने जर या व्यायामशाळेचा जर कधी अजून अधिक विकास जर कधी होत असेल तर तुम्ही जो घेतलेला निर्णय आहे तुम्हाला मान्य राहील, असं म्हणून मी माझ्या भावना व्यक्त केल्या आणि मी बैठक सोडून निघून गेलो, कारण की संचालकांचे मतही घेणे महत्त्वाचे होते. आणि आता शेवटी बैठक संपली त्यावेळेस मला आमचे आदरणीय नेते वस्ताद नामदेव दादांनी आणि एकनाथ दादांनी फोन केला आणि इथे बोलवलं की आता मीटिंग संपलेली आहे आणि आपल्या गणेश खेमचंद्र भोई यांचा निवड झाली, त्याबद्दल सत्कार करायचा आहे, त्यासाठी तुम्ही तातडीने व्यायामशाळेत या. मग आता मी इथे दाखल झालो त्यावेळेस इथे असं कळलं की सर्व संचालक मंडळाने सर्वानुमते मला परत इथे अध्यक्षपदावर ठेवण्याचा जो निर्णय घेतला आणि मी तर खरं एकदम मला म्हणजे भावनिक आहे किंवा मी काही या व्यायामशाळेचा काही मल्ल वगैरे नाही आहे, परंतु या सर्व पैलवान लोकांनी जो विश्वास दाखवला आणि गणेशदादांनी जो विश्वास दाखवला त्याकरता ही व्यायामशाळा आपण सर्वांच्या मदतीने आणि त्यावेळेस माझ्या नगरपालिकेच्या बॉडी आणि आदरणीय गिरीश भाईंच्या मदतीने आपण ही व्यायामशाळा उभी करू शकलो. आणि त्यांनी जो निर्णय घेतला की नाही या व्यायामशाळेच्या अध्यक्षपदावर तुम्हीच राहावं, त्याकरता मी त्यांनी जो विश्वास दाखवला, आदरणीय एकनाथ दादा अक्षरशः रडत होते, सुपलू दादा, नामदेव दादा हे रडत होते की बा अशा प्रकारचा निर्णय इथं होतोय, आम्हाला वाईट वाटते, परंतु मी त्यांना सांगितलं रडू नका, शेवटी आपला जर विकास जर कधी होत असेल तर तोही मी स्वीकारायला तयार आहे. परंतु अशा प्रकारचं जे जे झालं ते अत्यंत खेदजनक आहे, त्याकरता असो, परंतु सर्व संचालक मंडळांनी परत माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचे नामदेव दादा, सुपलू दादा, एकनाथ दादा, रामदास दादा, संजू भाऊ बाविस्कर, विनोद भाऊ झोपे आमचे सहसचिव, त्यानंतर शंकरदादा पटेल, चुडामण काका, त्यानंतर संजूदादा चौधरी, त्यानंतर आपले संजय भाऊ बाविस्कर, सर्व बाळासाहेब चव्हाण सर, दिनेशदादा देशमुख यांचं सर्वांचं मी मनापासून यांना धन्यवाद देतो की आपण ज्या विश्वासाने मला परत तिच्यावर तुम्ही अध्यक्षपदावर राहण्याचा आग्रह केला, त्याकरता मी आपल्यासोबत जे काही ही व्यायामशाळा जी आज सिंगल दिसते भविष्यात ती डबल मजली झाल्याशिवाय त्या माध्यमात राहणार नाही, यासाठी आपण कोशिशीने जे असेल ते प्रयत्न त्या माध्यमातून करू आणि हा विकास जो आहे तो विकास कुठं थांबणार नाही. वरणगाव शहराची ही जी व्यायामशाळा जी आहे ती या महाराष्ट्रात नव्हे तर आता हिंदुस्थानामध्ये एक क्रमांक चांगल्या क्रमांकाची याच्यावर घेतली जाईल, यासाठी आपण त्या माध्यमातून प्रयत्न करूया. परत विश्वास दाखवल्याबद्दल सर्व संचालक मंडळांचे मनापासून आभारी आहे. आणि शेवटी हे संचालक मंडळ ज्या वेळेस सांगेल ज्यावेळेस गणेशदादांनी माझ्या विश्वासानं हे ता- दप्तर ताब्यात दिलं, गणेशदादा सांगतील, संचालक मंडळ सांगतील की चलो गो आउट, त्या दिवशी मी अजून त्या माध्यमातून जायला तयार आहे. मला काय असं काय अध्यक्षपदाचं अं, लालूच आहे किंवा हे आहे असं नाही आहे, परंतु जे काही आहे ते यांच्यामुळे अं, हे सर्व काही सर्वस्वी आहे. त्याकरता यांनी जर सांगितलेला निर्णय मला मान्य आहे. त्याकरता एवढंच मी इथं बोलतो. परत आपण सर्व मिळून या व्यायामशाळेचा विकास हा चांगल्या पद्धतीत करूया. ही व्यायामशाळा जळगाव जिल्ह्यात नव्हे तर हिंदुस्थानात चांगल्या क्रमांकाची कशी राहील यासाठी आपण प्रयत्न करूया. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरंगल.